जे ओबीसी समाज आहे, इतर समाज आहे, त्यांना जे मराठा समाजाचे लोक आहेत ते नीट शब्द वापरत नाहीत, वेगळ्या पद्धतीने बोलतात, ही गोष्ट खरी आहे?
नाही नाही, असं होऊ शकत नाही.
असं होऊ शकत नाही सर.
ग्रामीण भागात तशी परिस्थितीच नाही.
नाही नाही
ग्रामीण भागात अशी परिस्थिती आहे का?
हा, ग्रामीण नाही, शहरी नाही.
नाही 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 नाही,
त्यांच्याच तोंडून ऐका.
त्यांच्यातून.
मी काय म्हणतोय माहिती आहे का, आज मी एक कलावंत माणूस आहे. मी रोज मला एक गाव हिंडावं लागत आहे. मी भक्तिगीताचा कार्यक्रम करतो, सगळ्या गोष्टी करतो, मी रोज एक गाव हिंडतोय. आज जर मी समजा भक्तिगीताच्या कार्यक्रमाला जर गेलो तर आज मला पहिली फरमाईश काय येते माहिती आहे का?
जरांगे पाटील.
जरांगे पाटलाचं गाणं म्हणा, पहिली फरमाईश मला हे येते. मग गावागावामध्ये ही गोष्ट नाही. मी ओबीसीच्या म्हणजे मी मातंग समाजाचा आहे, मी मातंग समाजाचा आहे, मला आरक्षण आहे, मला बोलायची काय गरज नाही आहे मला, मी आपल्या घरी जाऊन झोपला असतो, बरोबर आहे ना? पण मला ह्या गोष्टी
बरोबर आहे सर, बरोबर.
त्या व्यक्तीची तळमळ तुम्हाला कळेल.
नाही, पण हे मला सांगायचं एवढंच आहे की बाबा प्रत्येक भाऊ बहीण आपले मायबाप समाज आहे सगळा, मग प्रत्येकाला सारखं द्या ना. आपण सगळे जर सोबत राहतो, सगळे जर सोबत राहतो ना आपण, मग सगळे जर सोबत राहतो तर मग का नको सगळ्याला सारखं?
बरोबर.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या गोष्टी पाहिजेत आपल्याला. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा सगळ्याला असं असं, म्हणून मी एक लाईन मी गातो आता,
हा का का का
हा, क्या बात, वा, हा,
म्हणजे हे काय यूट्यूबला नाही रेकॉर्ड नाही सुचलं मला ते बोलता
हा हा
ओके ओके, बोला
बोलता.
काय काय काही अडचण
हा
बोला बोला बोला, ते स्वयंस्फूर्तीनंच आलं पाहिजे.
नाही.
बोला बोला.
फक्त शांत बसा.
अरे भगव्या झेंड्याचा काय येतो तुम्हाला, हे मला छगन भुजबळला सांगायचंय आणि तुमच्या माध्यमातून सांगायचंय आणि हे त्यांनी ऐकले पाहिजे.
हा.
अरे भगव्या झेंड्याचा काय येतो तुम्हाला, अरे माघ नाही हटणार शिवाचा हा वाघ.
थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमच्या चॅनलच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एक आवाहन करतो. आत्ताच आम्हाला कळालं, आम्ही एक ग्राउंड रिपोर्ट तयार करतोय. आम्ही समोर काय चालू आहे तर आत्ताच कळालं की जामर लावल्या जात आहे, लाईव्ह प्रक्षेपण केल्या जात नाही आहे. पोलीस प्रशासन, पोलीस बांधव भरपूर दिलेले आहे. आमचा लढा हा शांततेचा आहे. आम्ही मुंबईपर्यंत कुठेही या आंदोलनाला गालबोट लागू देणार नाही. आम्ही शांततेत येणार आहे. प्रशासनाने कुठल्याही जामर लावू नये किंवा पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करू नये. पुन्हा आंतरवाली सराटीसारखी घटना घडवू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे. सर्व समाज बांधव आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्व शांततेने गुण्या गोविंदाने मुंबईला चाललो आहोत.
आम्ही सुद्धा मुंबईला चाललोय.
तर कृपया जामर वगैरे लावून लाईव्ह प्रक्षेपण थांबवू नये अशी आम्ही विनंती करतो.
आम्ही आमची तयारी केलेली आहे. आम्ही सुद्धा जरांगे पाटला सोबत आम्ही चाललोय मुंबईला.
चला चला, एक घोषणा.
ओके, चला, धन्यवाद.